प्रतिभा फाउंडेशनद्वारा चौसाळा वृद्धाश्रमातील वृद्धांना भोजनदान आणि फळ वाटप. आज एक मे maharashtra दिनानिमित्त तसेच प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका यांची मुलगी स्वरा तिच्या वाढदिवसानिमित्त स्वश्री सत्यनारायण अमोल कंचनजी भूत चौसाळा येथील वृद्धाश्रमात जाऊन तेथील वृद्धांना भोजनदान देण्यात आले, तसेच फळ वाटप करण्यात आले आणि त्यांचे आशीर्वाद देण्यात आले असून त्यांच्या समस्यावर हितगुज करण्यात आले. यावेळी वृद्धाश्रमचे सुपरवायझर प्रणव हे उपस्थित होते. वृद्धाश्रमाचे अध्यक्ष आणि समाजसेवक श्री हरिओम सत्यनारायणजी भूत यांचे सुद्धा प्रतिभा फाउंडेशन मी आभार मानले. यावेळी प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिमा पवार, डॉक्टर सुधा खडके, क्रांतिताई धोटे, सचिन शेकडे, अभिषेक यादव, अतुल पवार, साधना पवार, रवींद्र विरकर, करुणा विरकर यांचे सहकार्य लाभले. तसेच प्रतिभा पवार, सुधाताई खडके, क्रांतिताई धोटे यांनी आपले मनोगत वृद्धासंबंधी व्यक्त केले. भोजनदान दिल्यानंतर वृद्धाच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून समाधान वाटले. समाजसेवेत प्रतिभा फाउंडेशन नेहमीच अग्रेसर आहे आणि यानंतर विविध क्षेत्रात फाउंडेशन कार्य करीत राहील असे आवाहन प्रतिभा फाउंडेशनने केले आहे.